मेट्रो स्टेशनवर शाळकरी मुलांची जमलेली गर्दी चेहऱ्यावर आनंद आणि कुतूहल समोरून मेट्रो येताच मुलांचे खुललेले चेहरे सायन्स पार्कमधील तारांगणात जमिनीवर राहून आकाशात मारलेला फेरफटका लढाऊ विमानाची प्रतिकृती मनोरंजक वैज्ञानिक उपकरणे पाहून हरकलेली मुले असा अद्भुत अनुभव नुकताच वस्ती भागातील मुलांनी घेतला आहे वंचित विकासातर्फे अभिरुची वर्ग फुलवा प्रकल्पातील वस्ती भागात राहणाऱ्या मुलांसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी मेट्रो सफर व पिंपरी चिंचवड सायन्स पार्क येथे अभ्यास सहलीचे आयोजन केले होते नगरकर यूथ फाउंडेशनचे प्रसाद नगरकर रोटरी क्लब ऑफ पुणे साऊथ रोटरी क्लब ऑफ पुणे सनराइज यांचे सहकार्य लाभले तिन्ही संस्थांच्या वतीने मुलांना खाऊ वाटप करण्यात आले जनता वसाहत दांडेकर पूल अप्पर सुपर इंदिरानगर सिंहगड रोड आदी पंधरा वस्त्यांमधील अभिरुची वर्गातील मुलांनी तर लालबत्ती विभागातील फुलवाच्या मुलांनी या सफरीचा आनंद लुटला यावेळी दोनशे मुले व पन्नासहून अधिक पालक ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते मेट्रोचे शुभम दळवी यांनी मेट्रोविषयी मुलांना सविस्तर माहिती सांगितली मेट्रोच्या अन्य पदाधिकारी आणि कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले एक्सपिरियन्स खूप छान होता त्याबद्दल थँक्यू अभिरुची वर्ग माझं नाव आर्यन जगतात इवंचित विकास संस्थेकडून आलेलो आहे मी आज पहिल्यांदा मेट्रोमध्ये सफर करणार आहे मला खूप भारी वाटते आणि आता ट्रेनमधून चालू तर त्यांना पण चांगलं वाटलं मला मजा पण खूप आली आणि स्टार्टिंगला भीती वाटली पण नंतर मजा खूप आली इथं येऊन खूप मज्जा आली ती फास्ट चालत होती आणि वरतून चालत होती खूप मज्जा आली पहिला अनुभव मज्जा आली खाऊ दिला आम्हाला एक दिलं आणि वंचित विकास संस्थेने मज्जा दिल्या आम्हाला मुलांना खाऊ वगैरे दिल्या मी रवींद्र प्रभुणे रोटरी क्लब ऑफ पुणे साऊथचा सा अध्यक्ष आज माझ्याबरोबर हे माझे कलिग्स पण जमलेले आहेत आणि वंचित विकास या संस्थेतील मुलांसाठी आम्ही मेट्रो सहलीचा एक सफरीचा आजचा कार्यक्रम प्रायोजित केलेला आहे रोटरी क्लब याप्रमाणेच मुलांचं शिक्षण मुलांचं आरोग्य आणि मुलांचा विकास या दृष्टीने अनेक प्रकारची कामं करत असते आणि या कामामध्ये भारताचे चांगले नागरिक घडावेत या दृष्टीने इव्हन आम्ही अंगणवाडीपासून ते शेवटपर्यंत मुलांच्या शिक्षणाला परदेशामध्ये स्कॉलरशिप मिळेपर्यंत आणि त्यांनी देशाचे आणि सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपला ठसा उमटावा अशा प्रकारे रोटरीचे प्रोजेक्ट्स असतात त्याच्या कार्यक्रमामध्ये आम्ही या वंचित जवळजवळ अडीचशे तीन वंचित विकास संस्थेबरोबर आलेल्या अडीचशे तीनशे मुलांना मेट्रोची सफर घडवणार आहोत आणि त्यांना त्याच्यापुढे मेट्रो ही आद अद, आधुनिक जगातली एक गोष्ट आहे जी त्यांना व्यवस्थितपणे माहिती व्हावी ज्या जगात ते प्रवेश करणार आहेत त्याच्यापुढे ते सायन्स पार्कची पण सफर करणार आहेत ज्या सायन्स पार्कमधनं आधुनिक जगामध्ये पुढचं सायन्स काय आज भारत देश आपला शास्त्र आणि टेक्नॉलॉजीमध्ये खूप पुढे गेलेला आहे तर हे नेशन बिल्डर्स म्हणून ही मुलं त्याच्यामध्ये सहभागी होतील आणि रोटरी आणि सगळ्या आपल्या भारत देशाचं नाव उज्ज्वल करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे त्यामुळेच रोटरीचे हे प्रयत्न कायम चालू असतात धन्यवाद